नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. कोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे आपण या ठिकाणी बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर हिंगोलीमध्ये जास्तीत जास्त साडेचार हजार तर कमीत कमी चार हजार रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे सातशे क्विंटलची आवक जवळपास आलेली होती. यानंतर जर बघितलं तर जे आहे पुढची बाजार समिती सोलापूरमध्ये जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये मार्केट आहे, तर कमीत कमी सुद्धा साडेचार हजार रुपये मार्केट आहे. एकंदरीत आपण अश अशी अपेक्षा करूयात की बाजारभावामध्ये शंभर ते दोनशे रुपयांनी वाढ झालेली आहे, तर बाजारभाव आणखीन वाढतील. यानंतर बघितलं तर उदगीरमध्ये जे आहे कमीत कमी चार हजार पाचशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे चाळीस रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बघितलं तर एकवीसशे क्विंटलची आवक आलेली आहे. माजलगावमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आवकसुद्धा चांगली आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे अकरा रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी दोनशे पंचेचाळीस क्विंटलची आवक आलेली आहे. व्हिडिओ या ठिकाणी जे अत्यंत महत्त्वपूर्ण होता. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.